खूप दिवसापासून हा ड्रेस मी ठेवून दिलेला होता, कारण की एकच कपडा वापरून वापरून कंटाळा येतो. तर मी अधून बदलून दर 2-3 महिन्याला कपडे घालत असते. तर तसंच या ड्रेसचं इथं होतं. थोडी तब्येत जाड झाल्यामुळं तो ड्रेस मी बऱ्याच दिवसापासून ठेवून दिला होता, गावाकडे गेलते तर. आत्ता येताना मी तो आणला, त्याला उसवलं, त्यानंतर त्याला छानपैकी धुतलं आणि त्यानंतर त्याला इथे इस्त्री करून ठेवून द्या म्हटलं. अधूनमधून छान आहे आणि उन्हाळ्याचे कॉटनचे कपडे घालायला बरे पडते जरा, कारण की असे जे पॉलिस्टरचा जो कपडा असतो त्यात घाम जिरत नाही. हा कपडा थंडाही राहतो आणि याच्यामध्ये घामही जिरतो. तर सकाळचे कामं वगैरे सगळे आवरले, गोडाऊनला पण जाऊन आले, बाहेरचे पण थोडे कामं होते ते पण केले. त्यानंतर संध्याकाळची वेळ झाली आहे. बहीण आहे किचनमध्ये, ती बनवते स्वयंपाक. त्या तवरक मी म्हणलं माझं हे काम आवरून घेऊ. तर आज आहे शिवजयंती. शिवजयंतीचे तर व्हिडिओ काढलेच आणि पोस्टही केले. जसे आपल्या महाराजांच्या काळामध्ये, शंभूराजांच्या स्वराज्यामध्ये भरपूर लेकीबाळी, भरपूर आया बहिणी सुरक्षित होत्या, भरपूर माझ्या गौमाता सुरक्षित होत्या. पण आजकाल असं काही नाही आहे, कुठंही काहीही घडायला लागलेलं आहे. अजिबात कानून त्यांना एकदम तडकीफड निर्णय घेऊन त्यांना शिक्षा देत नाही. त्यासाठी आपली सेफ्टी आपल्यालाच करणं आहे. आपलं सांभाळ जो आहे बाहेर निघाल्यावर किंवा अपरात्री बाहेर असतो आपण, काही पण करणार आहे, आपल्याला बाहेर जावं लागतं. तर आपली सुरक्षा आपल्यालाच करणं आहे, ना की आपली सुरक्षा करणार कोणी येणार आहे. जसं की आपण दवाखान्यामधला किस्सा बघितला, शाळेतला किस्सा बघितला, बसमधला किस्सा बघितला, तिची रक्षा कोणीही करायला आलेलं नाही. तर त्याचसाठी आपली रक्षा आपल्यालाच करणं आहे. हा फक्त कानून कायदा नुसता नावाला राहिलेला आहे, पण आपल्या बायकांना, आपल्या मुलींना एक टक्काही सुरक्षा नाही आहे. मला तरी असं वाटतं, कारण की मी आता एकटी राहते खूप वर्षापासून, तर मला माहिती की माझ्यावर काय काय वेळ येऊन गेलेली. मी संध्याकाळचं कधीही 10-11च्या नंतर बाहेर निघत नाही. निघले तर काहीतरी कामाने. पण ज्या महिलांची संध्याकाळची ड्युटी असन, कोणी एअर हॉस्टेल असन किंवा नाईट शिफ्टमध्ये बऱ्याचशा मुली कंपनीमध्ये काम करता, तर त्यांचं काय, त्यांची काय सुरक्षा आहे? महाराजांच्या काळामध्ये, महाराजांच्या स्वराज्यामध्ये भरपूर सुरक्षा होती. हे नुसते लाल दिव्याच्या गाडीमध्ये फिरणारे मंत्री नुसतं सांगता की आम्ही हे करू, आम्ही ते करू, लाडकी बहीण फलानं बिस्तानं. मला तर वाटतं ते सोडून द्या सगळं, फक्त आम्हाला सुरक्षा द्या. आम्हाला जर सुरक्षा जर दिली ना, आम्ही पण असो. आता आपल्या स्वराज्याची परिस्थितीच ती आहे. महाराज जर बघत असतील तर महाराजसुद्धा म्हणत असेल मी काय स्वराज्याचं निर्माण केलं होतं आणि काय झालेलं आहे. माझ्या लेकीबाळी इथं एक टक्काही सुरक्षित नाही. ज्यावेळेस बी मी ह्या गोष्टीचा विचार करते त्यावेळेससुद्धा मनात एक भीती येऊन जाते की महाराज जर असते तर ह्या गोष्टी घडल्या नसत्या, महाराज जर असते त्या गोष्टी घडल्या नसत्या, तडकीफड निर्णय झाले असते, तडकीफड फाशी शिक्षा झालेली असती. पण आज तर बऱ्याचशा गोष्टी मार्गी लागल्या असत्या. पण असो, आपल्या स्वराज्यात जे आहे चालू तेच आपल्याला सत्य आहे आणि ते आपल्याला स्वीकारावं लागणार आहे. आपली सुरक्षा आपल्यालाच करावं लागणार आहे, तर कोणी येणार नाही आपली सुरक्षा करायला. तर आता कुणाल निघणार आहे, त्याचा पेपर आहे, तो पण निघणार आहे इथून. आणि मला जायला अजून संभाजीनगरला वेळच आहे. तर आता त्याचं पेपर आहे, तर त्याची उद्याची गाडी, जसं आज तो निघाला आहे, मी हा व्हिडिओ काल शूट केलेला आहे, आज टाकते तुमच्यापर्यंत. तर तो आज सकाळी निघून गेला आहे. तो आज संध्याकाळी 6 वाजेलो गावाकडं पोहोचन, त्याचा एक पेपर देईन, तो लगेच येईन. कारण की 10-10 दिवसाची गॅप असल्यामुळं माझंही जाणं होणार नाही आणि तिकिटाला वरती पैसे चालले जाते, येण्या जाण्यात वेळ जातो आणि प्लस कामावून सुद्धा सुट्ट्या पडत्या. त्यासाठी म्हटलं तू जाऊ नये एकटा. आणि आता मुलं बरेचसे माझा कुणाल बराचसा समजदार झालेला आहे. तसे तर माझी दोन्ही मुलं समजदार आहे, पण आता कुणाल एकटा येतोय जातोय, एवढं मोठ्या मुंबई सिटीमध्ये राहतोय, सगळ्या गोष्टी बघतोय, तर असं वाटतं हा जिम्मेदारीचं ओझं एक ना एक दिवस त्यांना उचलणं आहे. कारण की आयुष्यभर मी जाणार नाही, पूर्ण त्यांच्या पूर्ण या आयुष्यामध्ये मी त्यांना पुरणार नाही. एक ना एक दिवस माझीसुद्धा माती होणार आहेच. तर होईन तेवढं मी माझ्या मुलांना स्वतःच्या पायावर उभा करायचा प्रयत्न करते, होईन तेवढं त्यांना स्वतःहून स्ट्रगल करायला होते. बऱ्याचशा गोष्टी त्यांना काहीच मी असं ठेवलेलं नाही की हे त्यांना कळणार नाही, हे तुम्हाला जमणार नाही आणि हे तुम्ही करू शकणार नाही. नाही, मी त्यांना पुढं होऊन सगळ्या गोष्टी करायला मार्गदर्शन करत असते आणि पुढं होऊन करा म्हणत असते. कारण की घरामध्ये माझ्या कोणी <clears throat> पुरुष नाही, माझे मिस्टर वगैरे किंवा त्यांचे वडील कोणीही नाही घरामध्ये. सगळ्या एक आई म्हणून आणि एक वडील म्हणून दोन्ही जिम्मेदाऱ्या मलाच पार.